हिंदू धर्माचे हे सारे सण हो, हिंदू धर्माचे हे सारे सण करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान. हिंदू धर्माचे सारे सण, हिंदू धर्माचे सारे सण करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान. गुढी उभारू मांगल्याची, करू सुरुवात शुभ कार्याची.
सुरुवात शुभ कार्याची, करू सुरुवात शुभ कार्याची.
अक्षय तृतीया विजयादशमी, करू सुरुवात शुभ कार्याची.
सुरुवात शुभ कार्याची, करू सुरुवात शुभ कार्याची.
हा मार्गशीर्ष महिना आहे, पुढचा पौष आहे आणि आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते ही चैत्रात होते. गुढीपाडव्यानंतर सुरुवात होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये साडेतीन मुहूर्त असे आहेत जिथे कुठला मुहूर्त शोधावं लागत नाही. त्यापैकी विजयादशमी, अक्षय तृतीया, दीपावलीचा पाडवा अर्धा आणि पाडवा असे साडेतीन मुहूर्त. या मुहूर्तांना शोधावं लागत नाही आणि ही आपली हिंदू संस्कृती आहे, ती जपायला पाहिजे. म्हणून काय म्हणतो बघा, अक्षय तृतीया विजयादशमी करू सुरुवात शुभ कार्याची.
करू सुरुवात शुभ कार्याची, करू सुरुवात शुभ कार्याची.
शुभ मुहूर्त हे आहेत साडेतीन, शुभ मुहूर्त हे आहेत साडेतीन हो.
साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान.
हिंदू धर्माचे हे सारे सण,
हिंदू धर्माचे हे सारे सण करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान.
किती सणांनी सजला श्रावण, नागदेवतेचे करिता पूजन.
नागदेवतेचे करिता पूजन, नागदेवतेचे करिता पूजन.
आनंदाला येई उधाण, गणरायाच्या आगमनान.
गणरायाच्या आगमनान, गणरायाच्या आगमनान.
हो बाप्पाच्या चरणाशी लीन, हो बाप्पाच्या चरणाशी लीन हो.
साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान.
पुढचा बघा, हळदी कुंकू महिला करती सण भाग्याचा मकर संक्रांती.
सणभाग्याचा मकर संक्रांती, सणभाग्याचा मकर संक्रांती.
जन्मोजन्मी पतीची सेवा घेई वचन वट सावित्री.
घेई वचन वट सावित्री, घेई वचन वट सावित्री.
सण प्रेमाचा रक्षाबंधन, सण प्रेमाचा रक्षाबंधन हो.
साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान.
हे आपले सण आहेत आणि ही नाती आहेत. ही नाती जपून ठेवणारे भाऊबीज म्हणजे दिवाळीला येणारा, बरोबर ना? रक्षाबंधन हे बहीण भावाचं नातं. तसं आपलं जे प्रेम आहे ते आपल्या आई एवढी आपलं दुसरं कोण नाही, लक्षात घ्या. आई आपल्याला बापापेक्षा आई आपल्याला जवळ का असते हो? तर नऊ महिने जिने आपल्या ओटीपोटी आपला गोळा वाढवून आपल्याला वाढून आपल्याला जन्म दिलाय, तिची नाळ आपल्याशी जोडलेली आहे, म्हणून आपली आई आपल्याशी जवळ असते. आईची किंमत आपल्याला केव्हा कळते? जेव्हा आई आपल्यातून निघून जाते, आपला बाप आपल्यातून निघून जातो, तेव्हा आपल्याला आईची किंमत. आपण एखादा शब्द जर आईला उलट बोललो, कोल्हापूर सारख्या ठिकाणी आईला घे आहे नाही म्हणत, ते प्रेम मालवणी लोकांचं आहे, पण कोल्हापूर सारख्या ठिकाणी ओ आई म्हणतात. बुवा ही प्रथा आहे तिकडची, ओ आई, आईना सुद्धा ओ म्हणतात. काही काही लोक आता बापाच्या नावानंतर किंवा बापाच्या नावा अगोदर आपल्या आईचं सुद्धा नाव लावतात, कारण जी आई तिने कुठलाच काही म्हणजे आपल्या मुलांसाठीच त्याग करते, लक्षात ठेवा. मग त्या आईच्या आईसाठी एक ओळ घेतोय फक्त. त्रिसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, पण खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते, ज्याला आई नाही त्यालाच कळते. चुकलं तुझं बाळ आई रडत ढाई ढाई ग, चुकलं तुझं बाळ आई रडत ढाई ढाई ग, रडत ढाई ढाई ग, येना माझे
आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
चुकलं तुझं बाळाई रडत ढाई ढाई ग, चुकलं तुझं बाळाई रडत ढाई ढाई ग, रडत ढाई ढाई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
हे किती कधीच झाले आज सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला. वासराला सोडून कुठं गेली कशी माय ग, वासराला सोडून कुठं गेली कशी आय ग, गेली कशी आय ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
चुकलं तुझं बाळाई रडत ढाई ढाई ग, चुकलं तुझं बाळाई रडत ढाई ढाई ग, रडत ढाई ढाई ग.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग.
मग याचा अर्थ बाप कमी आहे का? बाप मुळीच कमी नाही. बाप बाप कधीच रडत नाही आयुष्यात, लक्षात घ्या. मी हे नेहमी भजनाच्या माध्यमातून सांगतोय, बाप आपल्या संसारात कधीच रडत नाही. बाप का रडत नाही? तर त्याला माहिती आहे, मी जर रडलो तर माझ्या खांद्यावरती असणारं सगळं कुटुंब क्षणार्धात कोसळणार हे त्या बापाला माहिती असतं. म्हणून बाप कधी रडत नाही. बाप रडतो केव्हा? जेव्हा वीस एकवीस वर्षाची पोरगी आपल्या पोटचा गोळा जेव्हा लग्न होऊन कन्यादानाच्या वेळेस बाप मात्र ढसा ढसा रडतो, लक्षात घ्या. एरवी बाप कधीच रडत नाही. बापा एवढा आनंद कधीच कुणाला होत नाही. आपला मुलगा पास झाला, आपली मुलगी पास झाली की आई फक्त पाठीवरून हात फिरवते. पण वाटेत येताना जरी त्याला कळलं की तुमचा मुलगा किंवा मुलगी पास झाली आहे, तिथून परत माघारी जाऊन मिठाईच्या दुकानातून पेढे आणणाऱ्या बापाचा आपण कधी कौतुक करत नाही. कारण आपल्याला सगळ्यात जवळची कोण असते? आई असते, लक्षात ठेवा. म्हणून भजनाच्या माध्यमातून मायबाप प्रेक्षक हेच सांगायचं आहे, आपल्या आई वडिलांप्रती प्रेम, आपल्या आई वडिलांप्रती त्यांना जिवंत असेपर्यंत एक घास सुखाचा द्या, मेल्यानंतर त्यांना जुलेबी आणि काय देऊन त्याचा उपयोग होणार नाही. आणि तीच खरी तुमच्यासाठी तुमच्या संसाराची चावी ठरणार आहे, लक्षात घ्या. नंदकिशोर पोयरेकर यांनी या आईच्या गाण्यासाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. खूप बोलायचं होतं परंतु वेळेचं भान राखून गजर आटोपता घेतोय. अस्मिताई हिंदुत्वाची शिवरायांची शिवजयंती,
शिवरायांची शिवजयंती, शिवरायांची
प्रभू रामाची जन्म कहाणी, उत्सव मोठा रामनवमी.
उत्सव मोठा रामनवमी, उत्सव मोठा रामनवमी.
अंगी यावे तयाचे आचरण, अंगी यावे तयाचे आचरण. हो
साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान.
शेवटचं कडवं घेतोय. आला रे आला गोविंद आला, सण मैत्रीचा गोपाळ काला.
सण मैत्रीचा गोपाळ काला, सण मैत्रीचा गोपाळ काला.
आकुम आकुम. माझ्या घरात तुझ्या घरात नाही पाणी, घागर रिकामी रे गोविंदा. घरात नाही पाणी, रिकामी रे गोविंद. उतानी घरात नाही पाणी, घागर उतानी रे
गोपाळा, घरात नाही पाणी, घागर उतानी रे गोपाळा.
अरे एक दोन तीन चार, भांडुपकरांचे मारले उतार.
एक दोन तीन चार, भांडुपकरांचे पूर्ण उतार. एक दोन तीन चार, भांडुपकरांचे पूर्ण उतार.
अरे एक दोन तीन चार, गोटणकराची मंडळी हुशार.
एक दोन तीन चार, गोटणकरांची मंडळी हुशार. एक दोन तीन चार, गोटणकरांची मंडळी हुशार.
गोविंद रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
अरे बांबूला बांबू चिटकवला आणि गोठणकराला फटकवला.
बांबूला बांबू चिटकवला
आणि गोठणकराला फटकवला. अरे बांबूला बांबू चिटकवला आणि गोठणकराला फटकवला. वा, तुमच्या प्रती म्हणजे मी तुमका ना अगदी मार्गदर्शन आणि गुरुस्थानी मानतोय, पण एक मजा आपण आजच्या घडीला प्रतिस्पर्धी आहे, नाहीतर एखादा शब्द बुवाना तुम्हाला जर वाईट वाटत असेल तर मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो, त्याच्याबद्दल काही नाही, पण तुम्ही माझा मोठेपणा करू का? कैलासवासी प्रभाकर धोंडू सरंगले यांच्या स्मरणार्थ हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेले कैलासवासी प्रभाकर धोंडू सरंगले यांच्या मृतात्म्याला चिरशांती लाभू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शेवटचं एक गाणं घेतो नी, <clears throat> कारण छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण ही भजन कीर्तन सगळे कार्यक्रम करतो. तसेच सीमेवरती जवान जो देशाची सेवा करतोय परकीयांपासून, आणि त्याच्यामुळेच आपण हे असे कार्यक्रम बिनधास्तपणे करू शकतो. पण जो जवान सीमेवरती देशाची सेवा करतोय त्यांच्या घरच्यांची परिस्थिती काय असते याच्यासाठी फक्त एक गाणं. संदेश आते हैं, हमें तड़पाते हैं, कि चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, देखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सुना सुना. भावांतरीचे गाणे परेश रेडकर यांच्याकडून हे शंभर रुपये आलेले आहेत फरमाईशला. हा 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 गजर पूर्ण होते. आला रे आला गोविंद आला, सण मैत्रीचा गोपाळ काला,
सण मैत्रीचा गोपाळकाला, सण मैत्रीचा गोपाळकाला,
आनंदाचा सण होळीचा, आकाश कंदील दिवाळीला,
आकाश कंदील दिवाळीला, आकाश कंदील दिवाळीला.
असे मराठ मोळे हे सण, असे मराठ मोळे हे सण, ओ
साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान. हिंदू धर्माचे सारे सण, हिंदू धर्माचे सारे सण, करू साजरे हो आनंदान, साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान.
धन्यवाद सगळ्यांचे मान.